ठिकाणी जेव्हा पुणा नाशिक औद्योगिक महामार्ग करत असतोय तेव्हा पहिल्यांदा तुम्ही त्यांचं ज्यांचं उपजीविकेचं साधन केलं त्या उपजीविकेसाठी तुम्ही काय उपाययोजना केली सरकारने? जेव्हा राज्य सरकार एखादा निर्णय करतं तेव्हा त्यांनी विचार करायला पाहिजे का ठराविक जे काही मंडळी आहेत, पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जेव्हा जातो तेव्हा ठराविक लोकांची वाहनं औद्योगिकला चालना मिळेल, परंतु जो शेतकऱ्याला सर्वसामान्य या देशाची अर्थव्यवस्था शेतीवर आधारलेली आहे. 60 ते 70% लोकांना पोशिंदा हा शेतकरी आहे. शेतकरी जो पोशिंदा आहे तो जर उद्ध्वस्त झाला तर सर्वसामान्य शेतकऱ्याला कोण वाली आहे? म्हणून ह्याचं कुठलंही विस्थापितांचं धोरण सरकारने आखलेलं नाही. मात्र दंडेलशाही करून जर अशा पद्धतीनं जर ठेकेदारांसाठी, ठेकेदारी संबंधित राजकर्त्यांसाठी जर असा जर एखादा प्रकल्पाचा घाट घालत असेल तर तो आम्हा शेतकऱ्यांना मुळीच मान्य नाही.
काही दिवसापासून सातत्याने हा द्रुतगती औद्योगिक महामार्ग रद्द व्हावा यासाठी जुन्नर तालुक्यातील सगळे शेतकरी या 8-9 गावांमधले प्रयत्नशील आहेत. आपल्या तालुक्याची भौगोलिक रचना आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आपला तालुका हा ग्रीन बेल्ट असणारा तालुका एक ग्रीन झोन आहे की ज्याच्यामध्ये GMRT सारखा प्रकल्प असल्यामुळे कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री आपल्याकडे येऊ शकत नाही. आणि मग या सगळ्या बाधित गावांचा जर आपण विचार केला तर सातत्याने ही शेती आणि शेतीपूरक अर्थव्यवस्थेवरती जगणारी गावं आहेत. आज राजुरीसारख्या गावाचा जर तुम्ही विचार केला तर तालुक्यातलं एक मोठं गाव, 10-15 हजार लोकसंख्येचं गाव, यातील जवळपास 155 कुटुंब याच्यामध्ये बाधित होत आहेत. दक्षिणोत्तर अशा प्रकारचे जाणारा हा रस्ता आणि जर मुख्य खातेदार 155 आणि त्याच्या खालचे पोट खातेदार जर पाहिले तर ही संख्या खूप मोठी आहे आणि राजुरीतलं फार मोठं क्षेत्रफळ याच्यामध्ये या रस्त्याने बाधित होत आहे. आज आपण पाहिलं तर राजुरी हे एक तालुक्यातलं असं गाव आहे की जे सातत्याने अनेक वर्षापासून दररोज 50,000 लिटर दुधाची निर्मिती करणारं गाव आहे आणि शेती आणि दूध आणि पशुपालन याच्या जोरावरती तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नव्हे राज्यामध्ये नावलौकिकास पात्र ठरलेलं गाव आहे. ही सगळी गावं ही बागायती गावं आहेत. आमच्या सगळ्या जमिनी बागायती जमिनी आहेत. आज जर शेजारी तुम्ही पाहिलं तर आमचे जाधववाडी गाव असेल, लिंगाव सवा, की ज्याला नदी आहे, ज्याला कालवे आहे, 100% बागायती गाव आहे की ज्याच्यामध्ये 1 एकर क्षेत्र सुद्धा आज पडीक नाही. परंतु या शेतजमिनीवरती वर्षानुवर्ष आम्ही फळ पिकं घेतोय, फळबागा आमच्या आहेत, त्याचबरोबर ऊसाची शेती आम्ही करतोय आणि आमच्या सगळ्यांच्या नोंदी जर त्या ठिकाणी पाहिल्या तर जिरायत म्हणून लागलेल्या आहेत. आज जर आमच्या नोंदी कदाचित ह्या जिरायत नसत्या तर कदाचित हा रस्ता आमच्या भागातून प्रस्तावित सुद्धा झाला नसता. 5 किलोमीटरवरती पुणे नाशिक एक्सप्रेस वे आहे, त्याचंच रूपांतर एक्सप्रेस वे मध्ये झालं तर आमच्याकडून आमच्यावर येणारे संकट त्या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळं आमच्या सगळ्या मंडळींची मागणी आहे की ह्या गोष्टींकडे आपण गांभीर्याने पाहावं आणि आमच्या शेतकऱ्यांना याच्या बाबतीमध्ये याच्यातून आमची कशी सुटका होईल, आमच्या जमिनीचं कशा पद्धतीने बचाव होईल यासाठी एक शासनाचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून आपण प्रयत्न करावे.
शेतकरी संघटन शक्तीचा पुणा नाशिक औद्योगिक महामार्ग रद्द, पुणा नाशिक औद्योगिक महामार्ग रद्द, पुणा नाशिक औद्योगिक महामार्ग रद्द.
या ठिकाणी जमलेले सर्व पुणा नाशिक औद्योगिक महामार्गावरती बाधित सर्व या जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, सर्व तालुक्यातील बाधित शेतकरी आणि सर्व या पंचक्रोशी शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी 20 फेब्रुवारी 2024 ला या राज्य सरकारने एक नोटिफिकेशन काढलं आणि त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून त्यांनी प्रथमतः एक प्रकल्प सल्लागार समिती गठीत केली आणि त्या प्रकल्प सल्लागार समितीच्या माध्यमातून पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्गाची कशा पद्धतीने गरज आहे हे जनतेपुढे मांडण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पहिला प्रथमतः एक परिपत्रक काढलं आणि 8 मार्च 2024 रोजी या राज्य सरकारने एक अधिसूचना जारी केली आणि या पुणा नाशिक औद्योगिक महामार्गावरील 213 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं एक नोटिफिकेशन आलं आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला अंधारात ठेवून हा रस्ता होतो हे प्रथमतः सर्वसामान्य शेतकऱ्याच्या निदर्शनास आलं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. धन्यवाद.